एखाद्याला डोक्याची दुखापत झाली असेल तर ती किरकोळ धक्क्यापासून ते जीवघेण्या स्थितीपर्यंत असू शकते. तर अशा परिस्थितीत तुम्ही न्यूरोसर्जनला कधी भेटायचं हे कसे ओळखाल? मी doctor Raghav Pargaonkar, Asian Noble Hospital येथे पूर्ण वेळ न्यूरोसर्जन म्हणून कार्यरत आहे. डोक्याच्या कुठल्याही दुखापतीनंतर न्यूरोसर्जरीच्या तज्ज्ञांना लवकरात लवकर दाखवण्यासाठी या मुख्य लक्षणांकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. डोक्याला मार लागल्यानंतर सततची किंवा वाढत जाणारी डोकेदुखी. डोक्याला मार लागल्यानंतर अगदी थोड्या वेळासाठी का होईना बेशुद्ध पडणे. मार लागल्यानंतर वारंवार उलट्या होणे. मार लागल्यानंतर हातापायांमध्ये कमकुवतपणा जाणवणे अथवा मुंग्या येणे. मार लागल्यानंतर कानातून किंवा नाकातून सतत पाणी येणे. गोंधळणे, बोलणे अस्पष्ट होणे किंवा स्मरणशक्ती कमी होणे. डोळ्यामधील बाहुल्यांच्या आकारामध्ये असमानता येणे. डोक्याला दुखापत झाल्यानंतर न्यूरोसर्जन हे मेंदूतील रक्तस्राव, कवटीचे फ्रॅक्चर किंवा मेंदूतील वाढलेला दाब यासाठी तपासणी करून आवश्यकता असल्यास त्वरित उपचार करू शकतात. चिन्हांकडे दुर्लक्ष करू नका. जेव्हा शंका असेल तेव्हा Asian Noble Hospital येथे 24 तास उपलब्ध असलेल्या डॉक्टरांची मदत घ्या.